सध्या बंगालच्या उपसागरामध्ये वेलमार्क लो प्रेशर बनलेला आहे आणि याचा रूपांतर पुढील 24 तासांमध्ये डिप्रेशनमध्ये होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सध्या आपण पाहू शकता ढगांची वाटचाल इकडे अरबी समुद्राच्या भागांमध्ये वाढलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये आजसुद्धा काही भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटलेला आहे. खास करून कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये आज मुसळधार पाऊस झालेला आहे आणि सध्या मी जेव्हा हे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे तेव्हासुद्धा राज्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरी खास करून कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये दिसत आहे आपल्याला. तसंच पुढील 24 तासांमध्ये या सिस्टमचं रूपांतर डिप्रेशनमध्ये होऊ शकते आणि याची वाटचाल समोर काय असणार आहे हे नक्कीच तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी याचा अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या हा सिस्टम आपल्याला न्यूमेरिक डेटा मॉडेलमध्ये जर आपण बघितलं तर हा सिस्टम आपल्या महाराष्ट्रामधून जाऊन इकडे बंगालच्या उपसागरामध्ये परत एकदा डेव्हलप होऊन कमी दाबाचं क्षेत्र याचं रूपांतर होऊ शकते असं दाखवत आहे. पण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये नक्कीच आपण निश्चितपणे तुम्हाला यावर अपडेट्स देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर आपण ECMWFचा मॉडेल बघितला तर तुम्ही पाहू शकता सध्या इकडे अरबी समुद्राचा लागतवर्तीचा भाग, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा हा जो काही भाग आहे या भागामध्ये सध्या एक वेलमार्क लो प्रेशर बनलेला आहे आणि पुढील 24 तासांमध्ये या सिस्टमचं रूपांतर डिप्रेशनमध्ये होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. आज रात्रीसुद्धा या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये सावधान राहण्याची गरज आहे, कारण या भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते अशी शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. आपण इथे मॉडेलमध्ये सुद्धा बघू शकता की जबरदस्त वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होऊ शकते आज रात्री. आणि जर आपण थोडं समोर बघितलं आणि आज रात्रभराची स्थिती बघितली तर पाहू शकता जोरदार पाऊस होण्याची शक्यता या भागांमध्ये निर्माण होणार आहे. अहिल्यानगर, पुणेमध्येही पाऊस होणार आहे रात्री. इकडे नागपूरसह त्याला लगतवर्तीचा जो काही भाग आहे अमरावती, अकोला, तसंच खामगाव, कारंजा काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस तर काही भागांमध्ये जोरदार पाऊससुद्धा आपल्याला आज रात्री पाहायला भेटू शकते. दक्षिण भागांमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून या सिस्टममुळे पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. आज रात्री आणि उद्या सकाळपर्यंत आपल्याला परिस्थिती विदर्भामध्येही काही ठिकाणी जोरदार पावसासाठी अनुकूल वातावरणासाठी दिसत आहे. तसंच इकडे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि त्याला लगतवर्तीचा मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये सुद्धा पावसासाठी अनुकूल वातावरण या मॉडेलमध्ये आपल्याला दिसत आहे. आपण जर उद्या दिवसभराची स्थिती तुम्हाला दाखवली तर उद्या दिवसभरात सुद्धा या सिस्टमचा जोर आपल्या राज्यावर असणार आहे. हा आपल्या राज्यामधून जाण्याची शक्यता आहे. ॲज अ वेलमार्क किंवा डिप्रेशनच्या रूपात आपल्या राज्यामधून हा सिस्टम जाऊ शकते अशी शक्यता इथून निर्माण होत आहे. ECMWF आणि GFXचे वेदर मॉडेल्स आपल्याला असे दाखवत आहेत.
तर निश्चितपणे आपल्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी या सिस्टममुळे जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता असणार आहे आणि वादळी वाऱ्यांसोबत हा पाऊस आपल्या राज्यामध्ये कायम आपल्याला दिसणार आहे. आणि पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये या सिस्टमचा प्रभाव आपल्या राज्यामध्ये दिसण्याची शक्यता इथून निर्माण होत आहे. आपण पाहू शकता आपल्या राज्यामधून हा सिस्टम जाताना आपल्याला दिसत आहे. सोलापूर, सातारा, सांगली या भागातून हा सिस्टम जाऊ शकते आणि यामुळेच आपल्या राज्यामध्ये जबरदस्त पाऊस होण्याची काही भागांमध्ये शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. मित्रांनो, पुढील 24 तासांमध्ये विदर्भात तसंच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर विदर्भातील काही भागांमध्ये पाऊस कमी असणार आहे, पण राज्यामध्ये पश्चिम विदर्भामध्ये पावसाचा जोर इथे मॉडेल कमी दाखवत आहे. पूर्वी विदर्भामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. तसंच इकडे कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये पाऊस उद्या अधिक पडण्याची शक्यता दिसत आहे. मुसळधार पाऊस पडणार आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा आणि त्याला लगतवरतीचा रत्नागिरीचा भागात, तसंच मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी या संपूर्ण भागांमध्ये पाऊस पडू शकते. उद्या दिवसभरात मुसळधार पावसाचे सरी होऊ शकतात. पुण्यामध्येही जोरदार पाऊस होऊ शकते. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरमध्येही पाऊस होऊ शकते. नांदेड, परभणी, हिंगोली तसंच इकडे धाराशिव या भागातही पाऊस होऊ शकते. तसंच दक्षिण पश्चिमच्या भागातही पाऊस होऊ शकते. बाकी अकोला, इकडे बुलढाणा, वाशिम आणि वर्धा, अमरावतीच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. तसंच इकडे नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या भागातही काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. बाकी एकंदरीतच आज रात्री राज्यामध्ये पाऊस सक्रिय असणार आहे आणि काही भागांमध्ये मुसळधार पाऊससुद्धा पाहायला भेटू शकते. विदर्भामध्येही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते रात्री उशिरा. इकडे मराठवाड्यामध्येही 1-2 ठिकाणी मुसळधार पाऊस रात्री उशिरा पाहायला भेटू शकते आणि दक्षिण पश्चिमच्या भागात सुद्धा रात्री उशिरा मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. तर सध्या या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.